होम टू होम प्रचार करत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Rasap, Rayat Kranti संघटना, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक 2 इथं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत बनशंकरी नगर, शिवसृष्टी नगर, महेश थोबडे नगर आदी भागात होम टू होम प्रचार करत आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, प्रकाश हत्ती, कल्पना कारभारी, शालन शिंदे, चंद्रकांत रमण शेट्टी, शंकर शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी, धोंडप्पा वग्गे, राष्ट्रवादीचे प्रकाश जाधव, RPIचे युवा नेते उमेश उबाळे, गुरुनाथ वांगीकर, नागेश उंबरजे, धरीराज रमण शेट्टी, उद्योजक प्रमोद मोरे, उमेश कोळेकर, राहुल शाबादे, मल्लू कोळी, विशाल शिंदे, ऋषिकेश कुलकर्णी आदी उपस्थित होते.